तू भरणार आहे ना गौरांश पसारा? काय रे, पसारा भरणार आहे ना? हा, मी चहा चपाती खाते. माझ्यासाठी चिंबोरी.
नाही माझ्यासाठी.
तुझ्यासाठी नाही, ते मला आहे.
मला नको.
चड्डी उचल.
मला चिंबोरी पकडायला कधी देणार?
ही बघा चिंबोरी, मस्त ऑरेंज वाव आला.
मला
चांगली भरली आतमधून दिसते बघा.
मला लाव, मला चांगलं लावता येतं.
अरे बाबा, चिंबोरी पकडायला जायचंय. चला सगळे.
पहिला आला.
खाडीवर जाऊन येतो.
पप्पा.
हे चल, नाश्ता कर चल.
पप्पा.
बोला.
काय बनवायला ठेवलंय
भात.
आज टोपात?
पप्पा.
पाहिजे कुकरला नको, ते पाणी जातोय.
हे बघा, मला ना उतरणार.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे. 12:30, 12:15 झालेत. गौरांश आता नाश्ता करतो. आता बाळ झोपलं आहे मस्त आंघोळ वगैरे करून. माझा आवाज ऐकून डोळे हलवतो आहे. आता बेड वगैरे आवरायला घेतला आहे. तेवढ्यात गौरांशला नाश्ता दिला एका साईडला. चादर बदली करायची आहे मला, ते आता मी संध्याकाळी करेन, कारण बाळ झोपलं आहे. जरा जागं होऊन हॉलमध्ये खेळत बसतो ना तेव्हा. चादर बदली करा. आता थोडंसं नीट ठेवते. आणि आईंनी माझ्यासाठी चिंबोरीचं कालवण बनवलं आहे. ती चिंबोरी दाखवलेली यांनी खाडीवरून आणलेली मस्तपैकी. आणि कडक ऊन पडले. कसला पाऊस काय माहिती. काल रात्री असा पडत होता की असं वाटलेलं की आता झाला चालू. कसलं काय नाही पावसाचं. आणि आमची ती गुड्डू आते आहे, ती गेले गावाला काल संध्याकाळी, आता निघाले, आता येईल. एवढी तिला पण आठवण येते आणि इथं पण आठवण येते. मालिश करायला ते येतात ना, त्यांना पण आठवण येते. बरी असते, मला तर येतेच, कारण बरी असते मदत करायला. जरा बाळाला घेते, नाही तर करवंट्या पेटवते, धुरी द्यायला, सगळं चालू असते. तर आता मी पटकन आवरून घेते. गौरांची आंघोळ तर यांनी केले, यांची आंघोळ बाकी अजून जाणार आहे वाटतं खाडीवर, काय माहिती. आणि हां, काल मला हे सांगत होते, ट्रॉम्बेच्या एक कोळीन काकी आहेत, त्या माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांच्यासाठी खूप thank you, माझे व्हिडिओ बघता. आणि हां, नक्की आम्ही बारशाला किंवा बारशाच्या अगोदर तुम्हाला पेढा देऊ. <laughs> बाळ झालं आहे त्याचं. चला आता पटकन आवरून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. काय बोलला आता? कसा पिल्लू तुझा?
बबडी माझी, दोन बबडी आहेत.
पाणी दे ना.
हा, आईकडनं घे.
पाणी दे, पाणी दे अजून ना दुसरं लावणार.
पप्पा आहेत ना तिथं, पप्पाकडनं घे.
गोलू मोलू त्याने आता उलटी केली होती, चुकला होता.
केस बघा. हा हा, जा तू जा.
मारू का बाबू? तसं नाही.
नको. जेवण झालं तुझं? जेवला का तू? खाल्लं का आज स्पेशल मटन?
नाही, मला पाणी दे ना,
जा ना आईकडनं घे.
पाणी दे अजून मला दुसरं लाव.
हा लावते. पाणी आईकडनं घे. स्पेशल यांच्यासाठी मटन आहे आज आणि माझ्यासाठी मस्तपैकी यांनी काल चिंबोरी आणलेली, एवढी मस्त भरलेली होती ना. ऑरेंज ऑरेंज बाव होता, एकदम मस्त लागली. आणि मी जेवायला बसले आणि हा उठला, लय भूक लागलेली त्याला. मग ताई घेऊन बसलेला त्याला आणि पटापट जेवलो मग. आणि आता दूध पाजून आता झोपलाय मस्त. म्हणून दादा आलाय माझा पिल्ल माझा छोनू करायला. त्याला बाल लय आवडतं बाबा, लय म्हणजे लय. आता वाजले किती माहिती आहे का? 2 वाजायला आले. आणि आज यांनी घेतली सुट्टी. पाऊस पण असा आहे, ऊन पडते पाऊस पडते ऊन पडते. आता तर कडक ऊन पडलाय, डेंजर. केस बघा धुतले तर अवतार. यांचे जास्तीत जास्त व्हिडिओ मीच शूट केलेत बघा. आता व्हिडिओच काढायला बोलवायला आलेत मला, बाकी कशाला बोलवायला येत नाही. माझा पिल्लू, माझा बबडू, माझा गोलू मोलू बाबू.
लवकर व्हिडिओ बनव, चल. नो हॉटेल, नो रेस्टॉरंट, आपलंच घर आणि आपलंच मटन. चल लवकर.
चलो बाबू को लेके चलो. काय आहे इकडं?
तू रोज ना उठणार, आज उठलाय ना तू जसं तसं ना तुला रोज उठायचंय. अजून ना लढायचं ना, रडा आज ना तू लढला ना जसं ना तुला रोज लढायचंय.
कशाला?
अजून ना मग मी दूध पियाला आली, दूध द्यायला आली ना तर ना दूध पियचं पण नाही. दूध ना दूध पिची ना नाटकी करायची. मग मम्मीने बघितलं, मग ना तोंड दूध पिताला लावायचं. समजलं का माझं पिल्लू? समजलं का मग पिल्लू?
दादा केवढं छान शिकवतोय बघ.
पिल्लू समजलं का माझा? चल
अजून?
पिल्लू, अजून तुला ना रोज ना दादा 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 बोलायचं. तेव्हा तू झोपला ना तुला मी लढायचं लढायचं. मग ना मी आला ना मग तू शांत व्हायचं. मग माझ्या पिल्लू ना गोडूच बाबू होणार दादाचा. हा ना पिल्लू, आता डोळे उघडून दाखव. पिल्लू डोळे उघडून दाखव. ए पिल्लू, मोठे उघडायचे डोळे.
छोटे नाही उघडायचे बब्बू, मोठे उघडायचे डोळे. मोठे उघड, ए, मोठे उघड ना.
केवढे मोठे उघडायचे?
तू तेवढा तुझे डोळे आहे ना, तेवढे पूर्ण उघड माझा पिल्लू, उघड ना, उघड ना पिल्लू, उघड ना,
मग तेवढेच उघडताय ना तो. हं? तेवढेच उघडतोय ना तो.
उघड ना माझं पिल्लू. ए चल,
अजून किती? ए चल,
लाईट बंद इथं कर ना.
तुझ्याकडे करते मी, त्याच्यावर नाही येत उजेड.
हात काढ ना, हात काढ, तसं नाही करत,
पिल्लू
नाही
हात नाही करत. तो बघ त्याला राग येते एकदम. सोना
काय करतो पिल्लू? ए पिल्लू, ए पिल्लू, डोळे उघड, लढायचं नाही, डोळे उघडायचे.
काय झाला? दुधू पिला ना आता? हा दादा काय सांगतोय ऐक.
शिशी केले, शिशी केले
शिशी केले दादा, मांडीवर घे.
दादा शिकवते त्याला.
शिशी केले दादा, मांडीवर घे.
नाही केले शिशी. ए बघू, नाही केले.
घे घे घे, मांडीवर घे.
हा तेच बोलतोय, दादा शिकवते त्याला, तेवढं ऐकायचं काम करायचं.
थांब,
ए बघू, ओ शिशी नाही केले.
नाही केले.
ए बाबू, मग काय झालं? दूध पिलं, अजून काय केलं? काय झालं बाबू? माझं बाबूला काय झालं? काय झालंय?
थांब थांब, येऊ दे मला, थांब.
काय झालं माझ्या बाबू? काय करतोय? ए ओ V V V V V V mamma मला
काय
ए झोपू नको, मारू का? ए खोटातला बबडू, बबडू ने एकदम खोटातला आहे, खोटातला बबडू आहे. आता मी याला, तू छोटा बच्चा आहे का?
छोटा बच्चाच आहे मी, बोल.
तू छोटा बच्चा आहे हा का नाही?
छोटा बच्चा आहे मी.
हा का नाही? नाही, मग लगेच झोपायचं नाही.
आजचा पुरा व्लॉग बाळाचा आणि गौरांचा आहे, दादाचा.
तो उघड मग, छोटा बच्चा आहे का नाही?
काय बडबड काय. छोटा बच्चा आहे मी, बोल. मी काय मोठा बच्चा आहे? मी छोटा बच्चा आहे.
बाबू तू छोटा बच्चा नाही आहे ना? तू छोटा बच्चा बोल, हा का नाही?
हा
हा का नाही? हा का नाही?
हा, चिडला तो, चिडतोय.
हा का नाही?
गप बोलतोय, गप दादा.
दादा गप, दादा गप.
बापरे,
ए घाबरूट, ए घाबरूट, ए घाबरूट.
घाबरत नाही तो. बुक्की दे, बुक्की दे दादाला, बुक्की दे,
तुला एक भूत दाखवू का? तो लय खतरनाक असतो.
बुक्की दे दादाला.
ये
गप आहे. ए मग येडा बघ दादा. अरे ही कसली हसी आहे? हा राक्षस अशी.
राक्षसाची, राक्षसाची.
हे बघ, हे बघ, उठते बघ कसा. ए बस,
छोटा बच्चा आहे का?
जबरदस्तीवाले असे.
छोटा बच्चा आहे? नाही आहे ना? नाही आहे ना?
चला चला.
चला चला, बबडू बबडू बब्बू बब्बू. तुला एक मॅजिक दाखवू का?
कसं सतवतोय ना ते बघा या ब्लॉगमध्ये गौरांश बाळाला. काय झाला बबडू? तो पण बघा चाप.